क्रुरतेच्या घटनेनं भोकरदन तालुका हादरला. जुन्या वादातून दोघांनी एका तरुणास विवस्त्र करून लोखंडी रॉडनं दिले चटके. जुन्या वादातून दोघांनी एका तरुणास विवस्त्र करून लोखंडी रॉड गरम करून संपूर्ण शरीरावर चटके देऊन बेदम मारहाण करण्यात आल्याची घटना भोकरदन तालुक्यातील अनवा गावात घडली आहे. जालन्याच्या भोकरदन तालुक्यातील अनवा येथील कैलास गोविंदा बोराडे वयवर्ष 36 हा तरुण अनवा येथील वटवेश्वर महादेव मंदिरात दर्शनासाठी गेला असता जानेफळ येथील सोनू उर्फ भागवत सुदाम दौड सह अन्य एक असे दोघांनी बोराडे यास पकडून बेदम मारहाण केली आहे. एवढंच नव्हे तर या दोघांनी कैलास बोराडे या तरुणास विवस्त्र करत पेटत्या चुलीमध्ये लोखंडी रॉड गरम करून कैलास गोविंदा बोराडे याच्या पायाला, पोटाला, पाठीला, मानेवर, गळ्याजवळ, दंडावर, तळ हातासह विविध ठिकाणी चटके देऊन ठार मारायचा प्रयत्न केलाय. जखमी कैलास बोराडे याच्यावर भोकरदन ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर जखमी कैलास बोराडे यांच्या फिर्यादीवरून पारध पोलीस ठाण्यात दोन्ही आरोपींविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर कलम 109(1), 49, 115(2), 351(2)(3) भारतीय न्याय संहिता 2023 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.